पत्रकारितेसोबतच सामाजिक बांधिलकीचं मूल्य जपणाऱ्या गोरेगाव लोणेरे प्रेस असोसिएशन या पत्रकारांच्या संघटनेने अनोख्या पद्धतीने गुरूपौर्णिमा साजरी केली. आजच्या बदलत्या युगातही शेतीला प्राधान्य देऊन मातीत कसणाऱ्या प्रगतशील शेतकऱ्यांचा त्यांच्याच शेतशिवारात जाऊन सन्मान केला. संघटनेच्या सदस्यांनी ग्रामीण भागातील दहिवली गाव येथील बाळाराम लाखाडे व त्यांना कायम साथ देणाऱ्या त्यांच्या पत्नी सुरेखा लाखाडे या शेतकरी दाम्पत्याला सन्मानित केलं. तसेच भिंताड सारख्या खेडेगावातून पदवीधर झालेले वामन बैकर यांनी उच्च शिक्षण, नोकरीनंतर शेती सोडली नाही. आजही 10 एकरात ते नियमित पीक घेतात. त्यांचा देखील प्रगतशील शेतकरी म्हणून सन्मान करण्यात आला. गोरेगाव ग्रामपंचायतीचे सरपंच जुबेर अब्बासी, उपसरपंच दिनेश उचाटे, गोरेगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय सुर्वे यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी प्रेस असोसिएशनचे अध्यक्ष केदार खुळे, कार्याध्यक्ष मुकेश कडू यांच्यासह चंद्रकांत गोरेगावकर, भारत गोरेगावकर, वैभव टेंबे, गिरीश गोरेकर, पियुष भोसले आदी पत्रकार व स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.
प्रथमतः मी धन्यवाद देतो आज पुरस्कार मिळाल्याबद्दल. आणि भारत हा शेतीप्रधान देश आहे. प्रत्येकाने शेतीकडे जर दुर्लक्ष केले तर भावी पिढी ही अडचणीत येणारी आहे. मी स्वतः एक ग्रॅज्युएट असूनसुद्धा आज 10 एकरमध्ये शेती लागवड करतो, चांगल्या प्रकारे पीक मिळतं. शेतीपासून उत्पन्न मिळत नाही, शेती तोट्यात आहे, असे जे काहींचं म्हणणं आहे ते चुकीचं आहे. तर रायगड जिल्हासुद्धा हा भाताचा कोठाराचा एक जिल्हा आहे. त्यामुळे आपण जर शेतीकडे दुर्लक्ष केला तर देशाचं, महाराष्ट्राचं आणि जिल्ह्याचं, आपलं स्वतःचं भवितव्य हे धोक्यात आहे. त्यामुळे शेतीकडे जास्तीत जास्त लोकांनी शेतीकडे कल देऊन आपली उपजीविका भागवणे, नोकरीधंद्यामध्ये परिस्थिती बेकार असल्यामुळे शेती हेच खरं जीवन आहे. त्यामुळे प्रत्येकाने शेतीकडे चांगल्या प्रकारे लक्ष देणे जरुरीचं आहे.